कमी बुद्धीची माणसं असली का असं माज असतो माज. बहादरानं काय केलंय माहिती आहे का? ॲफिडेट करायला गेलाय, पण त्याला ॲफिडेटच कोणी करू दिलं नाही तिथं. त्याला सही गावातनं ॲफिडेट करायला सरपंचाची सही लागते आहे, पोलीस पाटलाची सही लागते आहे, सही शिक्का, ग्रामसेवकचा सही शिक्का. ही आम्ही एवढं जण वारस आहे म्हणून ती फॉर्म भरून द्यायला लागतोय, ओळखीचा फॉर्म. ॲफिडेट काय हनुमंतराव का तुला एकट्याला देत नाही ती. आणि सांगतोय मी नाव कमी करून टाकलं, आता रात्रभर झोप लागणार नाही. अरे येड्या, मी चेक केलं, जसं पहिलं आहे तसंच आईच्या नावावर आहे. आणि वडील वारलं होतं, वडील वारलं होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो, आमच्या तिघांची नावं लागली ती, आईचं, माझं आणि तेजं, तिघाची उतार्यात नावं पहिलपासूनच आहे ती. आता राहिलाय प्रश्न कसा, आईचं नाव आहे त्यात वारस लागणार आहे ती. उतार्यावर ऑलरेडीच तिघजण नाव आहे ती, शालन मधुकर सरगर, हनुमंत मधुकर सरगर, निलेश मधुकर सरगर, ही तीन नावं ऑलरेडीच आहे ती. मग ती आईचं कमी करून लावायचं आहे. पण ह्या बहादरानं काय केलंय माहिती आहे का? कुठनं कसं केलंय काय मला माहीत नाही, पण ह्यानं हनुमंत मधुकर सरगर, हनुमंत मधुकर सरगर आणि हनुमंत मधुकर सरगर, हनुमंत आणि हनुमंत अशी दोन नावं लावली ती. कुठनं केलंय आपल्याला काय माहीत नाही त्यानं, पण त्याची त्यालाच माहीत असं का त्यानं केलंय. मी तर हॅक झालो. एकाच व्यक्तीची दोन नावं, माझ्या नावाला काय केलं आणि माझं नाव कोणाला कमी करता येत नाही. बापाचा बाप जरी आला तरी माझं पट्ट्याचं नाव कोणाला कमी करता येत नाही, कळलं का? माझं ऑलरेडीच उतार्यात नाव होतं, तीन हिस्सं होतं, म्हणजे त्या प्रत्येक जमिनीत आमच्या आईचं, माझं आणि भाऊचं असं तीन हिस्सं होतं. आता आई वारल्यानंतर आईची शेत जमीन दोघाला भेटणार, पण ती ॲफिडेट केल्यानंतर, सगळं केल्यानंतर ॲफिडेट करून द्यायला काय मी मोकळा नाही त्याला. माझा जोपर्यंत पै ना पै मला भेटत नाही तोपर्यंत त्याला कुठलाही चान्स मी देत नाही. त्यानं किती बी नखरा, बाजरी करायला ताकद लावू दे, कशात बी नखरा करू दे, देणार नाही म्हणजे नाही. कारण त्यानं विश्वासघात केलाय. विश्वास कशाला म्हणते ती, ते विश्वासघात त्यानं केलाय, बरोबर आहे का नाही? ह्यानं आता का केलं, एकाच व्यक्तीची दोन नावं, ती बिन त्याची स्वतःची उतार्यात कशात लावली ती मला बिन कोडं पडायला लागलं या. मी एक दोघा सल्ला घेतला तर ते म्हणले तुमच्या नावाला तुम्हाला काय फरक पडत नाही. एक जणाला विचारलं तर ती म्हणते ती डबल जमीन भेटायसाठी तशी केलं असेल, पण तसं कुठं असते का सांगा बरं? तसं कुठं डबल, त्याचंच नाव डबल लावलंय, हनुमंत आणि हनुमंत. का बरं असं लावलंय? माझं तर डोकंच चालना झालं या. मी एक दोघाला विचारलं तर ती म्हणते तुमच्या ह्याला कायच टेन्शन नाही या, फक्त आता आयचं कमी करून दोघाची नावं तर येणार ती ज्यावेळेस तुम्ही करचाल त्यावेळेस. पण ह्यानं असं का बरं केलंय काय कळना, देव जाणे.
त्याची त्याला बुद्धी काय असेल, त्याची त्याला काय मनात विचार असेल त्याची त्याला माहीत, पण लई विपरीत बुद्धीचा गडी आहे. हे पहिल्यांदाच बघितला असा स्वार्थी भाव ही नसूनही कोणाला नसूनच लय स्वार्थी हो. अरे काय जमीन जागा बंगला गाडी घोडं सगळं हिथं राहायला जायला का, कशासाठी एवढा धडपडायला लागलाय काय कळना झालाय हा. आणि मला मला झोप लागत नाही. अरे मला झोप लागायची काय संबंध आहे, मी टरकून झोपत असतोय आणि हिडीवात म्हणतोय आता ह्याला झोप लागत नाही. अरे झोप लागायला काय, तुझंच नाव तो डबल वडलं रेकॉर्डाला, तुझं अपुरं ज्ञान म्हणा लागल. का बरं केलंय काय माहीत नाही, तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत ती उतारा काढून दाखवतो ह्यानं का बरं असं केलंय, त्याची त्याला देव जाणे. का ह्याचा काय पुढचा प्लॅन असेल काय काय माहीत नाही. पण जर यदा कदाचित माझ्या नावाला जर कंस आला हनुमंतराव, आयुष्याची भाकरी उठली एवढं लक्षात ठेव तुझी. मी लय येडा माणूस आहे, तू माझ्या नादाला लागू नको, तो मला हसून ही करू नको. मी लय येडा माणूस आहे, पहिलाच येडा आहे आणि अजून तरी येडा झाला तर तू पाकच येडा होशील, एवढं लक्षात ठेव. माझ्या नादाला लागू नको, माझ्या नादाला लागलेल्या माणसात सरळ कधी होत नाही, एवढं तुला सांगतोय, बजावून सांगतोय. जर कदाचित भविष्यात माझं तो नाव कमी केलं, कंस मारला, तर जे कोण माझं नाव कमी करणारा कोण आहे आणि ज्यानं केलंय आणि ज्यानं करायला प्रवृत्त केलंय त्यांना सुट्टी नाही. सोपं नाही एवढं, सोपं नाही. लोकशाही आहे, हुकुमशाही नाही, कळलं का? हनुमंतराव म्हणतोय तू नादाला लागू नको. तुला वाटत असेल सगळ्या गोष्टीत भाव गप बसतोय, मग असं केल्यानंतर पण गप बसल, तुझं अंगाचं बी ही होईल आणि सगळ्याच. माझा नाद करू नको, मी लय येडा माणूस आहे म्हणून तो सांगतोय. बिचार लोकात कोण पिन तुझी होती किती पिन, एकटाच बास पट्ट्या, पट्ट्या एकटाच बास, तुझी जेवढी आहे तेवढी बोलून घे, पट्ट्या एकटाच बास आहे. हां तुला सांगतोय, तुला आता ही शेवटची वॉर्निंग देतोय. तू तुझं नाव डबल लाव, चोबल लाव, नाही 10 वेळा नाव नाही तर 1000 वेळा नाही उतारा का खरखडा करून घेणार, पण आपल्या अधिकाराला हक्क, आपल्या हक्काला कुठं बोट लागता कामा नाही, कळलं का? हनुमंतराव म्हणतोय तू माझा नादाला लागू नकोस. बायकोचा ऐकून काय पण लागलास ना असं उडी हाणायला, तर उडी तुझी कुठं पडेल सांगीन मग तुला सांगतोय. राहतोय गप गुणान राहा. ज्यावेळेस ह्या भावाचं डोकं जर बिचारलं तुझी काय खाई नाही बघ, एवढं सांगतोय आणि एवढंच ध्यानात घे आज मी काय बोलतोय तुला.
अक्कल नाही लागा तुला, स्वतःचं नाव डबल लावून आलाय आणि हिथं म्हणतो आज निलेश रावला झोप झोप लागणार नाही. अरे झोप लागा तुझ्यासाठी का पैशाच्या मागे एवढा लागलेला आहे रे? पैसा माझ्या मागं आपोआपच येतोय. माझं मन चांगलं आहे, तुझ्यासारखं स्वार्थ नाही मला, कळलं का? माझ्या मागं आपोआप माझ्या मागे पैसा येतोय. माझी लक्ष्मी माझ्या संगच कायम सोबत आहे माझ्या, तुझ्यासारखं नाही, कळलं का? तू मला त्याचा नाद करू नकोस. आपण असा माणूस आहे, दुसऱ्याच्या ताटातलं कधीच हिसकावून न घेणारा माणूस आहे. स्वतःचं नुकसान झालं तर चालेल, पण दुसऱ्याच्या ताटातला कधीच हिसकावून घेणार नाही, एवढं लक्षात ठेव. तुला आज ही बोलायची वेळ आली म्हणून सांगतोय. मग ही शेवटी तुला कसं वागायचं तसं तू वाग, पण मला चॅलेंज करायला जाऊ नको. माझं नाव जर खोडायचा प्रयत्न केला, तू संपला, जाम जाम संपला तू. तुझं पुन्हा काय जाणार नाही, आतच बसावं लागणार तुला, आतच कायमस्वरूपी. माझा नाद करू नको रे तू, माझा नाद करू नको. मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे. जर आज माझं जर नाव कमी केलेलं जर दिसलं असतं उतार्यावर, तर तुझं काय खैर नव्हती. मला एक जणानं सांगितलं असं असं आहे, बघतोय तर काय नीट बघितलं तर ह्याचंच डबल नाव आणलंय. माझ्या नावाला काय केलं नाही, माझ्या नावाला हाय असंच आहे, माझ्या नावाला काय कंस केला नाही. पण ज्यावेळेस माझ्या नावाला कंस होईल त्यावेळेस हनुमंतराव तुझं काय होईल काय सांगता येत नाही. तुझी बायको, तू, तुझ्या अजून कोण यायचे एवढी माझ्या संग ताकद लावायला, पट्ट्या एकटाच बास आहे, कळलं का? आहा, नाद करू नको, येड्याचा नाद करू नको, ईडी आधीच ईडी असते ती, कळलं का? तुला आज समज देतोय, फक्त समज, मग तू समजून का आज काय एवढा बोलत असेल. तुझी तुला स्वतःला कळलं नाही, स्वतःचं नाव डबल टिबल करत आणलंयस, त्यात डबल नाव करत आणलंयस. हनुमंत मधुकर सरगर हनुमंत. आता ते खोडायला तुलाच त्रास आहे, मला काय, मला काहीही, मला ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुला तुला हे करून खाते फोडून घेणार. ज्यावेळेस माझं पैसे सगळं निघत्यालं त्यावेळेस सगळं कार्यक्रम ओके करणार.